राजश्रीताई हेमंत पाटील मॅडम, सदस्य नियामक मंडळ, ज्यांच्याबद्दल फार अधिक सांगण्यापेक्षा मी एक उत्तम वक्ता, महाराष्ट्रभर व्याख्यानं देणारी व्यक्ती, तसेच अत्यंत प्रतिष्ठित मानाच्या यशस्विनी बँको सहकार सुगंध अर्थरत्न आणि चेरी ऑन the top राज्य फेडरेशनच्या दीपस्तंभ पुरस्काराच्या मानकरी असलेल्या पाटील मॅडम, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं अशी नम्र विनंती करते मॅडम.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात अज्ञानरूपी अंधकारावर ज्ञानरूपी प्रकाशाचं अंजन घालून सर्वांना एक विकासमय वाट प्रदान करणाऱ्या समस्त गुरुजनांना वंदन करून आज गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पदवीदान समारंभाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित आजचे प्रमुख विशेष अतिथी आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर अशोक महाजन सर, आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवलं, ज्यांनी या महाविद्यालयाला एक वेगळं रूप दिलं, एक नवीन आयाम दिले, असे तुम्हा सगळ्यांचे लाडके डॉक्टर मनीष कोकरे सर, मंचावर उपस्थित आमचे बोर्ड ऑफ मेंबर संत बाबा सुखविंदर सिंगजी, आदरणीय डोये सर, आदरणीय मेघा मॅम, परीक्षा नियंत्रक डॉक्टर देशमुख सर, अधिष्ठाता शैक्षणिक डॉक्टर नांदेडकर सर, तुम्हा सगळ्यांचं प्रतिनिधित्व मंचावरती दिमाखात करणारे आदरणीय भागवतजी, यासह तुम्हा सगळ्या लेकरांचं मनापासून कौतुक बघायला या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्यांचे पालक, तुम्हा सगळ्यांना 4 वर्ष ज्यांनी अत्यंत कष्टाने जोपासलं ते तुमचे सगळ्यांचे या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्षक वृंद, प्राध्यापक, शिक्षकेतर प्राध्यापकेतर कर्मचारी आणि ज्यांना फक्त डिग्री घेण्यात इंटरेस्ट आहे, फोटो काढण्यात इंटरेस्ट आहे, एकमेकांना भेटून बोलून इथून जाण्यात इंटरेस्ट आहे, खूप सुखद आठवणी तुमच्या प्रत्येकाच्या मनात घेऊन जाण्यात इंटरेस्ट आहे, असे सगळे तरुण मनाचे, सळसळत्या रक्ताचे, जिवंत हृदयाचे आणि व्हॅलेंटाईन डेसाठी विशेष मनात प्रेमभावना घेऊन बसलेले माझे सगळे सगळे प्रेमळ, माझे प्रेमळ व्हॅलेंटाईन मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात पहिल्यांदा या प्रेम दिवसाच्या मनापासून खूप खूप प्रेमळ शुभेच्छा देते.
आता मला कळलं डिग्रीत इंटरेस्ट आहे की व्हॅलेंटाईन डे मध्ये इंटरेस्ट आहे. म्हणून आधी व्हॅलेंटाईनच्या शुभेच्छा आणि नंतर तुम्हाला आज पदवीदान सोहळा होतोय, ही पदवी मिळते आहे आणि या मिळणाऱ्या पदवीदान सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देते. आणि तुमच्या मनामध्ये ज्या प्रेमाच्या भावना आहे ना, त्याचं मनापासून मी स्वागत करते, कौतुक करते, अभिनंदन करते. कारण डिग्री सेकंडरी, आयुष्यात माणसाच्या मनात आपण जिवंत असणं ज्यामुळे महत्वाचं आहे, गरजेचं आहे, हे प्रेम प्रायोरिटी असलं पाहिजे. ते तुम्हा सगळ्यांचा तरुण असण्याचं, तुम्ही सगळे माणूस म्हणून जिवंत असण्याचं लक्षण आहे. म्हणून तुम्ही जो चित्कार केला, म्हणून तुम्ही जो हर्षोल्लास केला, त्याचा मला मनापासून खूप खूप आनंद झालेला आहे. निश्चितच आपल्याला मिळणारी डिग्री, आपण इथून घेऊन जात असलेलं ज्ञान, आजची ही सगळी तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये एक संमिश्र भावना आहे. कारण आम्ही सगळेजण या सगळ्या गोष्टींमधनं गेलेलो आहोत. एक 1.5 तासात आपला कार्यक्रम आटोपणार आहे. मी जेव्हा उशिरा आले, मी त्याच्याबद्दल माफी मागते, पण मी जेव्हा आत आली तेव्हा मला सर जाणवत होतं यांना ना असं डिग्री बिग्री घेण्यात फार काही इंटरेस्ट जाणवत नव्हता बरं का. हे आता आपलं आहे सगळं प्रोसेस जे काही आहे ते. या सगळ्यांना आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ग्रुप फोटो काढायचे होते, या सगळ्यांना एकमेकांसोबत भेटायचं होतं. समजून घेऊ सर, आपण 4 वर्ष एकत्र राहिलेलो आहेत, सगळे सुख दुःखाचे प्रसंग एकत्र अनुभवलेले आहेत, सगळ्या परीक्षा असतील, सगळे वेगवेगळे इव्हेंट असतील, पिरियड्सला जाणं असते, क्लास अटेंड करणं असतील, लेक्चरर्सनी दिलेल्या शिव्या असतील, फ्रस्ट्रेशन असेल, आनंद घेणं असेल, हे सगळे क्षण ज्या मित्रमैत्रिणींसोबत आपण 4 वर्ष अनुभवले ते उद्यापासनं आपण कदाचित एकमेकांना भेटणार नाही. म्हणजे एक मिनिट आपण ती भावना डोक्यात आणली पाहिजे. आपण घरच्या लोकांसोबत, आपल्या भावंडांसोबत कमी राहिलोय, आपल्या आईवडिलांसोबत कमी राहिलो, इतका जास्त अधिक वेळ आपण इथल्या या महाविद्यालयात घालवलेला, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत घालवलेला आहे. काही जोबांसोबत मरणाचं भांडण झालं असेल, टोकाची दुश्मनी झाली असेल, त्याला बघितल्या बघितल्या मनात शिव्या आल्या असतील, पण उद्या त्याला बघायचं नाहीये, ही सुद्धा भावना असते. त्याच्यामुळे महाविद्यालय सोडून जात असतानाचा एक संमिश्र कल्लोळ भावभावना तुम्हा प्रत्येकाच्या मनात आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या आठवणींचे पिटारे तुमच्या त्या सगळ्या पोतडीत तुम्ही घालून या ठिकाणून जाणार आहात मित्रांनो. परंतु हे जात असताना माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आज तुम्हाला सगळ्यांना डिग्री मिळते, तुम्ही किती जणांनी सर्च केलं नाही केलं मला माहिती नाही, परंतु आयुष्यात यशस्वी व्हायसाठी ही डिग्री तुम्हाला किती मदत करेल नाही करेल मला माहित नाही. मी या महाविद्यालयाची खरं म्हणजे डायरेक्टर बॉडीवरती आहे, मी असं बोलायला नाही पाहिजे, एका प्रकुलगुरू या ठिकाणी बसलेले आहेत, परंतु जेव्हा अनेक युवकांना भेटते, जेव्हा एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मी समाजाकडे बघते, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं, तुम्ही पण गुगलवर सर्च केलं तर तुमच्याही लक्षात येईल, धक्कादायक गोष्ट अशी आहे सर की शिक्षण न घेतलेल्या, डिग्री न घेतलेल्या लोकांमध्ये अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण हे फक्त 3% आहे. 3%. गांभीर्य लक्षात घ्या तुमच्या डिग्री घेण्याचं, गांभीर्य लक्षात घ्या. आपण डिग्री घेतलं ना लय भारी केलं, लय शायन झालंय, डोंट. डिग्री न घेतलेल्या लोकांचं अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण 3% आहे. मध्यम शिकले, 10वी 12वी 12वी पास झाले, काहीतरी ढक्कल पास झाले, केले गेले, त्यातलं 18 पॉईंट समथिंग असं प्रमाण आहे. पण उच्च विद्याविभूषित आहे, डिग्री घेतलेली आहे, त्या मुलांना नोकरी नसण्याचं प्रमाण हे 29.1% म्हणजे नियर अबाउट 30% आहे, हे लक्षात घ्या. म्हणून इथून जाताना आयुष्याला तोंड द्यायचंय मित्रांनो. आजचा दिवस तुमचा आनंदाचा आहे, मला मान्य आहे, परंतु शेवटी समाजाला काहीतरी देत असताना इथे माझा परिचय चव्हाण मॅडमनी खूप छान करून दिला की सामाजिक कार्यकर्ते आहे, वक्ता आहेत, माईक भेटलाय तर हे माझं कर्तव्य आहे की मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, ही गोष्ट दाखवली पाहिजे की ही डिग्री फक्त तुम्हाला आयुष्याला तोंड द्यायला कामी ठरणार नाहीये. सरांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्ही जेन झी आहात, पुढे अल्फा येणार आहे, अजून कोणते कोणते येतील. हे सगळं होत असताना AI हातात आहे, वेगवेगळे टूल्स हातात येत आहे, परंतु सगळं सगळं झालं तरी सगळ्यात शेवटी ते ऑपरेट करणारा माणूसच राहणार आहे, सगळ्यात लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमची डिग्री असेल, तुमचं नॉलेज असेल, तुम्ही काहीही आयुष्यात ध्येय बाळगलं असेल तरी त्या सगळ्याचा बेस हा मानवता राहायला पाहिजे. तुमच्या आयुष्यात तुमचं जगणं राहायला पाहिजे. हे जगणं तुम्ही किती ताकदीने जगता, किती मानवाधारित जगता, किती चैतन्याने जगता आणि किती ध्येयावरती मूल्यावरती आधारित जगता, याच्यावरती तुमच्या आयुष्याचा सक्सेस अवलंबून राहणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. डिग्री घेतली आहे म्हणून मला यश मिळेलच असं अजिबात होणार नाहीये. तर यश मिळवायसाठी तुमच्यामध्ये असलेली कन्सिस्टन्सी, आता कोकरे सर माझ्याशी बोलताना सांगत होते की मॅडम हे कितीही आलं तरी आयुष्यात यश मिळवायचं असेल तरी शेवटी यांना सातत्याने प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. केवळ मी गोल्ड मेडलिस्ट आहे, केवळ मला खूप मार्क्स मिळाले म्हणून मी आयुष्यात खूप उंचीवर जाईलच असंही नाहीये, किंवा मला डिग्री मिळाली नाही, मी एखादं फेल्युअर आलं म्हणजे मी आयुष्यात करूच शकणार नाहीये असंही नाहीये. हे आयुष्य तुम्हा सगळ्यांचं दोन्ही हात मोकळे करून वाट बघत आहे मित्रांनो. खूप आनंदाने या आयुष्याला सामोरे जा.
तुम्हाला welcome करायला हे आयुष्य समोर आहे. तुमच्यातलं तारुण्य, तुमच्यातली जिद्द, तुमच्यातलं सातत्य, मेहनत करायची तयारी हेच तुम्हाला यशापर्यंत नेणार आहे, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छिते. परंतु हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे मला हात वर करून सांगा की ज्याला आयुष्यात पैसा कमवायचा नाहीये. इथे कोणी बसले की ज्याला पैसाच कमवायचा नको बाबा, काय पैसा विसा कमवायचा. दुसरी महत्वाची, फार बोलणार नाहीये कारण कार्यक्रम खूप मोठा आहे आपला. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट सांगते की आयुष्यातला पैशाला दुय्यम स्थान देऊ नका. दुर्दैवानं सर, महाजन सर, बाबाजी डोळे सर आपणही बघता, परीक्षा नियंत्रक देशमुख सर आपणही आहात. शिक्षकांना मी हे सांगू इच्छिते, दुर्दैवानं आपल्या समाजात, आपल्या शिक्षणात पैसा कमवणे या विषयावर बोलल्याच जात नाही. या विषयावर कोणालाच, बघा सर कसे स्तब्ध झाले, पटकन शांत होऊन गेलं अख्खं सभागृह. अरे यार, पैसा कमवण्याबद्दल म्हणजे प्रत्येकाच्या मुलाच्या मनात आहे की पैसा कमवायचा आहे, पैसाच सगळं काही नाहीये, पण शेवटी पैशाशिवाय काहीही नाहीये. प्रत्येक गोष्ट येऊन थांबते ती पैशाच्या ठिकाणी. आणि दुर्दैवानं आमच्या शिक्षण प्रणालीत कुठेही पैसा कशा पद्धतीने कमवायचा असतो, पैसा कशा पद्धतीने मल्टिप्लाय करायचा असतो, इकॉनॉमिक्स काय आहे, कशा पद्धतीने आपला आयुष्याचा ग्रोथ रेट असला पाहिजे, हे कुणालाही शिकवल्या जात नाही. आपण आता इकॉनॉमिक्समध्ये GDP आपला फोर्थ लार्जेस्ट म्हणून आपण जगभर मिरवतो, परंतु NSC ला भेट दिली तर तिथे डेरिवेशन मध्ये आपण सेकंड आहोत सर, खालतून. पर कॅपिटा इन्कम मध्ये आपला भारत देश हा दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आहे खालतून. तर तुम्ही येणारी पिढी म्हणून आपण अभियंता आहात. अभियंता या शब्दाची फोड जर केली तर अभि म्हणजे समोर असणारा, समोरचं बघणारा, पुढे जाणारा, यंता म्हणजे यंत्र अधिकता, म्हणजे कुठल्या तरी साधनाशी घेऊन काम करणारा, पुढे असणाऱ्या साधनांना घेऊन तुम्ही काम करणारे अभियंता आहात. त्यांच्यामुळे तुमच्याकडे बघून आमची एक वेगळी अपेक्षा राहणार आहे. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्हा लोकांकडनं माझी एक वेगळी अपेक्षा राहणार आहे की समाजाला पुढे नेणारे तुम्ही अभियंता झाले पाहिजे. मी काहीतरी नोकरी केली म्हणजे माझं नेहमीच जे वाक्य असतं की डिग्री घेतली, उद्यापासून रिझ्युमी टाकायला सुरुवात करा, इंटरव्ह्यू द्यायला सुरुवात करा. मित्रांनो, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे तुम्ही सगळेजण झाले पाहिजे. हजारो मुलांना तुमच्यामुळे नोकऱ्या मिळायला पाहिजे. असं प्रत्येकाचं कर्तृत्व कसं बाहेर येईल अशा पद्धतीने तुम्ही तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित करा. त्यासाठी म्हणून स्वतःवरती काम करा, त्यासाठी म्हणून स्वतःतले स्किल कुठेतरी डेव्हलप करा, यासाठी म्हणून प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून पैसा निर्माण करायचा असेल तर कुठेतरी 10 ते 5 नोकरी केली, कुठेतरी गेलो, सकाळी गेलो, संध्याकाळी वापस आलो, डे स्टार्ट केला, डे एंड केला आणि घरी आलो, बाल्या बाल्याची बाय माली, 4x4ची खोली, असं आयुष्य जगाल तर पैसा निर्माण होत नाही.
त्यासाठी कष्ट करावे लागतात, वेगळ्या वाटा निर्माण कराव्या लागतात, त्या वाट्यांवरती चालण्याची हिंमत दाखवावी लागते आणि दाखवलेली हिंमत अपयश आलेलं पचवून त्याला तुडवून यशाचा किनारा गाठावा लागतो. मित्रांनो, ती ताकद तुम्हा सगळ्यांमध्ये आहे. स्वतःला ओळखा, स्वतःवरती काम करा, थोडं स्वतःबद्दल गांभीर्य निर्माण करा. 3 मिनिटाच्या वर, 3 मिनिट नाही, 3-4 सेकंदच्या वर तुम्ही एका रीलवर टिकत नाही. स्क्रोलिंगचा जमाना आलाय तुमचा, स्क्रोल करत राहता, स्क्रोल करत राहता. थोडं स्वतःला संयम द्यायला शिकवा, थोडं स्वतःमध्ये संयम निर्माण करा. 100% जे जे तुमच्या मनात आहे ते ते सगळं स्वप्न तुम्ही साकार करू शकता. त्याच्यामुळे पैसा कमवणे अजिबात वाईट नाहीये. आणि दुसरा विश्वास निर्माण करा की चांगलं काम करून, कष्ट करून पैसा कमवता येतो, या गोष्टीवर तुम्ही पहिल्यांदा विश्वास ठेवायला शिका. एखादी छान गाडी दिसली, फॉर्च्युनर, 2 नंबरचं असेल काहीतरी. एखाद्याने बंगला बांधला, एखाद्याने व्यवसाय सुरू केला, याचं काय बापदाद्याचं असेल. कुणालाही फुकटात काहीही मिळत नाही. कष्ट, परिश्रम, मेहनत केल्याशिवाय पैसा निर्माण होत नाही. 2 नंबरचा खेळवलेला पैसा त्यांना काही जगभरात आनंद सुख देऊ शकत नाही. ते करणारे असतील त्यांचे त्यांना लखलाख, परंतु तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवा. जे जे मोठे कोणी या ठिकाणी व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, त्यांची हिस्ट्री तपासून बघा की काय कष्ट असतात व्यवसाय उभे करायला. आपण मिनिटात समोरच्याचं अनालिसिस करून मोकळे होतो. हा सुटाबुटात चालला, याचं काय, हे ऑफिस आहे, ह्याचं काय, हे अमुक आहे, आणि त्याचं काय, आणि ही टक टक त्याचं काय, असं नसतं. अनालिसिस करा, त्याच्यापर्यंत नाही त्याच्यापेक्षा पुढे जाईन मी, त्यांनी काय कष्ट घेतले असतील ते समजून घ्या. त्याच्यामुळे आयुष्यात मला पैसा कमवायचा आहे, मला चांगलं आयुष्य जगायचंय आणि मी चांगलं आयुष्य जगत असताना माझा जो जो काही भवताल असेल हा भवताल मी कसा संपन्न करेल, माझ्या सोबत आलेल्या प्रत्येक माणसाचं आयुष्य मला कसं संपन्न करता येईल, यासाठी म्हणून मी माझी डिग्री, माझं नॉलेज, माझं शिक्षण, माझे संस्कार, माझे मूल्य आणि माझे परिश्रम वापरेल, यासाठी म्हणून मी माझं आयुष्य जगेल. हा एक विश्वास तुम्ही या ठिकाणी घेऊन जा. कारण सरते शेवटी प्रगती ती नाहीये, मी एकटी 100 पावलं जाणं म्हणजे प्रगती नाहीये, तर 100 माणसांनी मिळून एक पाऊल पुढे टाकणं ती खऱ्या अर्थानं प्रगती असते. त्या प्रगतीसाठी या कॉलेजचे सगळे डिग्री घेऊन जाणारे माझे मित्र मैत्रिणी प्रयत्न करतील. या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. या महाविद्यालयाने तुम्हाला भरभरून दिलेलं आहे. येणाऱ्या काळात तुम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे या महाविद्यालयाला आपण सगळ्यांनी भरभरून द्यावं, नाव द्यावं, विश्वास द्यावा. तुम्हा सगळ्यांचं कर्तृत्व बघून इथल्या तुमच्या सगळ्या लेक्चरर्स लोकांचा अभिमानाने ऊर दाटून यावा. तुमचे पालक जे या ठिकाणी बसलेले आहेत वरती, ज्यांचे आले नसतील परंतु ज्यांचे घरून डोळे तुमच्याकडे आहेत रे, आई घरी असेल, तिला येणं झालं नसेल, वडील कुठेतरी अडकले असतील, त्यांचं येणं झालं नसेल, परंतु त्या माऊलीचं, त्या बापाचं, प्रत्येकाचं लक्ष आपल्या लेकरांकडे असतं. साधी तुम्हाला ठेच जरी लागलं ना तर जिचं हृदय धडधडतं त्या आईची काळजी, त्या बापाची काळजी, या सगळ्या समाजाची काळजी, या समाजाचं लक्ष तुम्हा सगळ्यांच्या प्रगतीकडे आहे. त्या सगळ्यांच्या शुभेच्छा, त्या सगळ्यांच्या भावभावना तुम्हा सगळ्यांच्या प्रती समर्पित करते. मनापासून त्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.